तर आज ऑपरेशन सिंदूरच्या यशासंदर्भात मुंबईत भाजपनं रॅली काढली होती, तिरंगा रॅली काढण्यात आली होती आणि या रॅलीत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघेही हजर होते आणि यावेळी बोलताना मुख्यमंत्री यांनी पाकिस्तानला चांगलं सुनावलं. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पाकला चांगलं सुनावलं. मुंबईत भाजपची ही तिरंगा रॅली काढण्यात आली होती. भाजपचे अनेक नेते आणि पदाधिकारी या रॅलीत हजर होते.
सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान। सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान। सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान।
सगळ्यांनी प्रधानमंत्र्यांच्या मागं आणि सर्व आपले नेव्ही, आर्मी, एअरफोर्स या लष्कराच्या मागं उभं राहिलं पाहिजे. परंतु काही लोक याचं देखील राजकारण करतायत. किती मेले, किती गेले त्यांचा हिशोब मागतायत. अरे थोडी तरी लाज वाटली पाहिजे, जनाची नाही तर मनाची तरी.